आपण सांगतो, आम्ही तुला आम्ही सन्मानानं बोलवतो, पण आता आमच्या लक्षात येत आहे की तू कधी सन्मान शब्द लायक नाही माणूस आहेस तू. तो निव्वळ समाजात भांडण करतो. तडीपार माणूस, पोलिसांनी हायकोर्टाने ज्याला तडीपार केला तो आमच्या देशाचा गृहमंत्री. आता इथे पोलीस पण लोक आहेत, पोलिसांना माहिती आहे तडीपार माणसाचा स्वभाव कसा असतो, तडीपार म्हणजे काय. आता त्याच्या ताब्यातच पोलिसांना दिलं. अख्ख्या भारतातल्या गृहमंत्री म्हणजे सगळे पोलीस जिल्हा, सगळ्या जिल्ह्यातले पोलीस त्याच्या ताब्यात. ह्या तडीपार माणसाला आम्ही धिक्कार करतो या तडीपार माणसाचा. बंधू भगिनींनो, आमचा गृहमंत्री आहे, त्याने एक तर राजीनामा द्यावा, त्याने या बहुजन समाजाची माफी मागावी आणि राजीनामा द्यावा. आणि हा भारतावर जो कलंक आहे, हा भारतावर जो कलंक आहे ना, तो कलंक धूळ करावा यांनी, तो कलंक यांनी धूळ करावा, एवढीच आमची ह्या लोकांना माहिती. स्वतःला शुद्ध समजतात हे काँग्रेसवाले, हे भाजपवाले ओबीसीची जनगणना करत नाहो. आणि हा राहुल गांधी आता निळा घालतोय आणि सांगतो मी जनगणना करणार आहे. अरे तू 2004 ते 2000 एवढी 20 वर्ष ह्या देशाचा खासदार आहेस तू. तुझं ती कोणती त्याची बहीण प्रियंका, तिने पण निळी साडी घातली. अरे या दलितांना फसवणार, किती वेळा फसवणार? तर आज बहुजन समाज पार्टीचे लोक जागृत झाले, बाबासाहेबांच्या कॅडर लोक तयार झाले आणि त्याच्यामुळे आम्ही तुमच्या या फसव्या फसव्या डावपेचांना बळी पडणार नाही एवढं सांगतो. आणि आता आम्ही इथून निवेदन देणार आहोत. निवेदन दिल्यानंतर आपला आजचा कार्यक्रम संपणार आहे. तरी ज्या पोलिसांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं, भारत पोलीस.
धन्यवाद आरे साहेब. तडीपार अमित शहाचं करायचं काय? तडीपार अमित शहाचं करायचं काय? मोदी शहाचं करायचं काय? या बीजेपी सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकारचं करायचं काय? तडीपार अमित शहाचं करायचं काय? बाबा तेरे सन्मान में, बाबा तेरे सन्मान में, फुले के सन्मान में, फुले के सन्मान में, साहू के सन्मान में, साहू के सन्मान में, तख्त बदल दो, ताज बदल दो, तख्त बदल दो, ताज बदल दो. बहन जी आप संघर्ष करो, बहन जी आप संघर्ष करो, अरे सब आप संघर्ष करो, अरे सब आप संघर्ष करो. समाज पार्टी जिंदाबाद, बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
याला घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समाज पार्टीचा.
सांगू, बहुजन समाज पार्टीतर्फे आज जे आंदोलन आहे, मी राजेंद्र आयरे, प्रदेश सचिव आहे आणि आमचे जिल्ह्याचे कार्यकर्ते आहेत. अमित शहाने जे संसदेत वक्तव्य केलं आहे ते चुकीचं वक्तव्य आहे. त्यानं बाबासाहेबांची तुलना स्वर्ग आणि नरकामध्ये केली आहे. जर का बाबासाहेबांचा जप घेण्यापेक्षा एखाद्या देवी देवतेचा जप घेतला तर तुम्हाला स्वर्ग मिळेल असं ते बोलले होते आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आलोय. कारण आम्हाला जो स्वर्ग भेटला आहे तो 1950च्या राज्यघटनेच्या अंमलबजावणीपासूनच भेटला आहे. त्यामुळे आम्हाला स्वर्ग आणि नरकाच्या गोष्टी अमित शहानी शिकू नये. म्हणजे अमित शहा 18व्या 17व्या शतकात चालला आहे की काय असं वाटतंय आणि म्हणून हा बाबासाहेबांचा फार मोठा अपमान आहे आणि त्याचा धिक्कार करण्यासाठी आम्ही इथं जमलो.